श्री रामविजय कथा. दशरथाच्या लग्नात विघ्न. या सर्वांनी रावणाला मारले नाही. त्याच्याशी युद्धही केले नाही. त्याने त्याची अत्यंत उपेक्षा केली, अपमान केला, त्याला तुच्छ लेखले. त्यामुळे रावण फार चिडला. त्याने ब्रह्मदेवाला विचारले, आजोबा, माझे इतक्या ठिकाणी अपमान झाले, पण मला कोणीच मारले नाही. माझे मरण कोणाच्या हातून आहे? ब्रह्मदेव म्हणाले, अयोध्या नगरीचा राजा अज याचा मुलगा दशरथ म्हणून आहे. त्याच्या थोरल्या मुलाच्या हातून तुझा मृत्यू आहे. आपण दशरथाला मारून टाकले म्हणजे आपल्याला भीती उरणार नाही, असे ठरवून रावणाने दशरथाला ठार मारण्याचा बेत केला. दशरथ आणि कौशल्या यांचा विवाह अज राजाने ठरवला होता. त्यावेळी नारद मुनी अज राजाकडे गेले. नारद अज राजाला म्हणाला, राजा, दशरथाला तू फार जपले पाहिजे. रावणाला ब्रह्मदेवांनी सांगितले आहे की दशरथाच्या मुलाच्या हातून त्याचा मृत्यू आहे. म्हणून रावण दशरथाला मारण्याचा बेत करीत आहे. अज म्हणाला, महाराज, यावर काय युक्ती करावी? नारद म्हणाले, कोठेतरी समुद्रामध्ये नौकेवर गुप्तपणे दशरथ आणि कौशल्या यांचा विवाह उरकावा. इकडे रावणाला ही बातमी कळली. त्याने राक्षसांच्या सहाय्याने नेमके त्या नौकेजवळ जाऊन ती नौका दशरथाचे लग्न होण्याआधी बुडवली. त्याने कौशल्येला एका पेटीत घातले आणि ती पेटी एका माशाजवळ जपून ठेवण्यास दिली. त्याने ती पेटी एका बेटावर वेलींच्या जाळीत ठेवली. इकडे दशरथाला फुटलेल्या नौकेची एक फळी सापडली आणि तो पोहत राहिला. रावणाला ते कळले नव्हते. लाटांच्या तडाख्याने ती फळी हळूहळू त्याच बेटाच्या किनाऱ्याला लागली. दशरथ कसाबसा तीरावर पोचला. पुढे जातो तो त्याला वेलीच्या जाळीत एक पेटी दिसली. तो पुढे गेला आणि त्याने ती पेटी उघडली तो आत कौशल्या. एवढ्यात आकाशमार्गाने नारद तेथे उतरले. त्यांनी दशरथ व कौशल्या यांचा विवाह तेथे लावला. नारदांनी दशरथ व कौशल्या यांना त्याच पेटीत बसावयास सांगितले व ते म्हणाले, अयोध्येत तुम्हाला नेण्याची व्यवस्था करतो. भिवू नका. तुमच्या मुलाच्या रूपाने विष्णू अवतार घेणार आहेत. तिकडे रावण ब्रह्मदेवाला म्हणाला, ज्या नौकेवर दशरथ आणि कौशल्येचा विवाह होणार होता ती नौकाच मी बुडवली आहे. कौशल्येला एका पेटीत घालून एका बेटावर ठेवले आहे. दशरथ तर बुडून मेलाच असेल. ब्रह्मदेव म्हणाले, ती पेटी आणून पहा. रावणाने खरेच ती पेटी आणून उघडली तो आतून दशरथ आणि कौशल्या उभी राहिली. रावणाला भयंकर संताप आला आणि त्याने त्यांना मारण्यासाठी तलवार उपसली. तेव्हा ब्रह्मदेव मध्ये पडले आणि त्याने रावणाची स्तुती करून यांना मारण्यापूर्वी माझी एक विनंती ऐक असे म्हटले. तेव्हा गर्विष्ठ रावणाने त्यांना वचन दिले. ब्रह्मदेव म्हणाले, तू या वधूवरांना माझ्या स्वाधीन कर. रावणाच्या मनाची चलबिचल झाली, पण मंदोदरी तेथे होती. ती म्हणाली, नाथ, तुम्ही ब्रह्मदेवाला वचन दिले आहे, ते मोडू नका. वचनभंग नाशाला कारण होतो.
रावणाचा नाईलाज झाला. तो ब्रह्मदेवाला म्हणाला, न्या, माझ्या डोळ्यासमोरून ही पेटी लवकर न्या. ब्रह्मदेवाने रावणाच्या सेवकांना ती पेटी उचलण्यास सांगितली. नंतर दशरथ आणि कौशल्या यांना ब्रह्मदेवाने अयोध्येत नेले. तेथे पुढे दशरथाचा राज्याभिषेक झाला.